यूट्यूबची नवीन मॉनिटायझेशन पॉलिसी आली आणि त्यानुसार आता हजारो नाही लाखो channel डिमॉनिटाईज होणार आहेत, म्हणजे त्याच्यावरनं पैसे कमवता येणार नाहीत आणि कितीतरी channel आता याच्या माध्यमातून बंद होणार आहेत. यूट्यूबवरती करिअर धोक्यात आहे का? तुमचं channel सेफ आहे का? तुमचं channel डिमॉनिटाईज होणार आहे का? सगळ्याच गोष्टीवरती प्रकाश टाकूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर अनेक शेतकऱ्यांच्या मुलांचे सुद्धा यूट्यूब channel आहेत आणि आता बरेच व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत की बाबा यूट्यूबचे मॉनिटायझेशन पॉलिसी आली, असं होणार तसं होणार. मग बऱ्याच पोरांना प्रश्न पडला आहे, संभ्रम झाला आहे, गोंधळ तयार झाला आहे की आपलं channel राहील का जाईल, डिमॉनिटाईज होईल का, त्याच्यावरनं पैसे कमवता येणार नाहीत का, आणि येणार नाहीत तर मग आता पर्याय काय, कशा पद्धतीनं होऊ शकतं, काय मॉनिटायझेशन पॉलिसी आहे, सगळ्याच गोष्टीवरती प्रकाश टाकायचा प्रयत्न करूया. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो, जर आपलं channel जे आहे ते दमदार असेल, म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्या चेहऱ्यावरती व्हिडिओ बनवत असाल, तुमचा व्हॉइस, तुमचा आवाज जर त्याच्यात येत असेल व्हिडिओमध्ये आणि इकडचं तिकडचं थोडंफार तुम्ही एक टाकत असाल, कुठली इमेज म्हणा, फोटो म्हणा, काही हरकत नाही, तुम्ही घाबरायचं कारण नाही, कसली अडचण या व्हिडिओला येणार नाही. मग डिमॉनिटाईज नेमकं कोणाचं channel होणार आहे, या नवीन मॉनिटायझेशन पॉलिसीमध्ये नेमकं काय? तर खरं पाहिलं तर यूट्यूबवरती तुम्ही पाहत असाल की बरेच व्हिडिओ वेगवेगळे पडायचे, कधी AIचा व्हिडिओ यायचा, कधी तो मासाच एक मुलीमध्ये त्याचं कन्वर्ट होतो, किंवा मग काही व्हिडिओ यायचे, व्हॉट्सअप स्टेटस म्हणा, AIच्या माध्यमातून बनवलेले व्हिडिओ, त्याला व्हॉइस ओव्हर AIचा, असा प्रचंड कचरा यूट्यूबवरती झालेला होता आणि हा सगळा कचरा आता साफ करायला यूट्यूबनं सुरुवात केली आहे. आज काही नवीन मॉनिटायझेशन पॉलिसी ॲड केल्यात, पुढेही आणखी याच्यात करत जाणार आहेत. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती व्हिडिओ बनवत असाल किंवा तुम्ही स्वतः कॅमेऱ्याच्या समोर बसून व्हिडिओ बनवत असाल तर तुम्हाला घाबरायचं अजिबात कारण नाही. AIच्या माध्यमातून बनवले जाणारे व्हिडिओ जे आहेत, AIचा व्हॉइस ओव्हर म्हणा व्हिडिओला लावला जात होता, AIच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून टाकले जात होते आणि त्याला काही फारशी मेहनत लागायची नाही, थोडंसं प्रॉम्प्ट बीम टाकल्या की ऑटोमॅटिक व्हिडिओ तयार होऊन यायचे, थोडीशी एडिटिंग वगैरे करून लोकं पटकन पब्लिश व्हिडिओ करायचे आणि त्याच्या माध्यमातून पैसा कमवणं चालू होतं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आता त्याला नकार यूट्यूबनं दिला आहे आणि हे असला कंटेंट मॉनिटाईज होणार नाही. व्हॉट्सअप स्टेटस म्हणा किंवा दुसरे कोणाचे तरी उचललेले व्हिडिओ, कॉपी पेस्ट केलेले व्हिडिओ, कोणाचे तरी व्हिडिओ उचलून थोडीशी एडिटिंग केली आणि त्याला टाकून दिलं, अशा पद्धतीचे जे व्हिडिओ आहेत, रिॲक्शन व्हिडिओ जे म्हणता येईल, तर ते व्हिडिओ आता मॉनिटाईज होणार नाहीत. पण तुम्ही तुमच्या चेहऱ्यानं व्हिडिओ बनवत असाल तर तुम्हाला घाबरायचं अजिबात कारण नाही. यातलं महत्त्वाचं मॉनिटायझेशन पॉलिसीमधला पहिला नियम ते म्हणजे AIच्या माध्यमातून तुम्ही काम करत असाल तर ते अजिबात चालणार नाही, त्याला ह्युमन टच पाहिजे. म्हणजे माणसानं तयार केले बाबा, माणसाचा ह्याला टच आहे, माणूसच बोलतोय, माणसाचाच व्हॉइस ओव्हर आहे, हे जोपर्यंत यूट्यूबला क्लिअर होणार नाही तोपर्यंत ते channel मॉनिटाईज होणार नाही, सगळ्यात पहिला मुद्दा. दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे लो एफर्ट कंटेंट, म्हणजे काहीच मेहनत घेतली नाही, उगाच थोडीशी काहीतरी मेहनत घेतली आणि व्हिडिओ बनवून टाकायला चालू आहे तरी पैसे कमवायला चालू आहे, असा कंटेंटसुद्धा मॉनिटाईज होणार नाही. लो एफर्ट म्हणजे काय की बाबा याचा व्हिडिओ उचलला, त्याचा रील घेतला, त्याला एडिट केलं, मिक्स केलं, त्याला काहीतरी एक AIच्या माध्यमातून व्हॉइस दिला आणि तो व्हिडिओ पब्लिश केला, त्याच्यातनं पैसे कमवायला चालू आहे.
किंवा एखादा व्हिडिओ चालू आहे, त्याच्यात एखादा रिॲक्शन व्हिडिओ बसल्या बसल्या आपण हा हा हसतोय वगैरे असं करतोय, असा रिॲक्शन व्हिडिओ असेल त्याला लो एफर्ट कंटेंटमध्ये यूट्यूबनं टाकलं आहे. म्हणजे जास्त काही माणसाने मेहनत घेतली नाही, उगा आपलं व्हिडिओ टाकायला चालू आहे, याचा उचल त्याचा उचल, दुसऱ्याच्या मेहनतीवरती पैसा कमवणारे जे क्रिएटर होते तर त्यांना साफ आता यूट्यूबनं करायला सुरुवात केली आहे. भविष्यातसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील. फक्त शेतकरी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, व्हिडिओ बनवत असताना व्हिडिओ तुमची मेहनत असणं गरजेचं आहे, तुमच्या कॅमेऱ्यामध्ये तो व्हिडिओ शूट होणं गरजेचं आहे. त्याच्यात तुम्ही रेफरन्सला कुठला तरी व्हिडिओ छोटासा 1, 2, 5, 10 सेकंदासाठी वापरू शकता, एखादी इमेज फोटो वापरू शकता, हरकत नाही. पण तुम्ही त्याच्यात बोललं पाहिजे, तुमचा चेहरा त्याच्यात दिसला पाहिजे. आणि असा जर तुम्ही व्हिडिओ बनवत असाल तर तुमचं करिअर यूट्यूबवरनं धोक्यात कधीच येऊ शकत नाही. त्यामुळं ही वारंवार गोष्ट एक लक्षात ठेवा की यूट्यूबवर व्हिडिओ बनवत असताना उगा एडिटिंग करायची किंवा इकडलं तिकडलं चोरून मारून व्हिडिओ वापरायचे, हे मी पहिल्यापासून सांगतो की कुणाचाही व्हिडिओ चोरणे, त्याला एडिट करून टाकणे किंवा अशा पद्धतीनं जर करत असाल आपण तर ठीक आहे, आज मॉनिटाईज होईल, कदाचित भविष्यात या सगळ्या गोष्टीला अडचणी येऊ शकतात. त्याच्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट यूट्यूबवरती काम करत असताना लक्षात ठेवा. शेतकरी मित्रांनो, घाबरायचं काही कारण नाही. एवढं छोटासा बदल हा यूट्यूब मॉनिटायझेशन पॉलिसीमध्ये होता, घाबरायचं कारण नाही. तुमचं चॅनल सेफ आहे जर तुमचा चेहरा तुमच्या चॅनलवर आहे, त्यामुळे घाबरून जाऊ नका. भेटत राहूयात. जय जवान, जय किसान, जय हिंद.